सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी, मुंबई पुणे महामार्गावरची वाहतूक कोंडी 27 तासांनंतरही कायम आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी तर झालीच आहे, शिवाय हजारो प्रवासी हायवेवर अडकून पडल्यानं लोकांमधून मोठ्या प्रमाणात संताप.
4 तास लागतील अजून, तर केमिकल बाजूला काढलं की मग आपण टँकरला त्या ठिकाणी बाजूला करू आणि मग सगळी ट्रॅफिक पूर्ण पूर्ववत सुरू होईल.
दरम्यान याच संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांच्याकडून. सूरज, सध्या काय स्थिती आहे? गॅस बदलण्याचं जे काम सुरू होतं ते पूर्ण झाले का किंवा त्याला किती वेळ लागणार आहे?
हेमाली, आपण पाहिले तर काल सायंकाळी 5 वाजता ही घटना घडली होती. 27 तास उलटून गेलेत. आतापर्यंत केवळ जे या कॅप्सूल टँकर आहे त्याची पुढची केबिन बाजूला काढण्यात आली. त्यानंतर हा जो प्रोपलिन गॅस आहे हा औद्योगिक कंपन्यांमध्ये वापरला जातो. तर गॅसची जी तीव्रता आहे ती अतिशय जास्त आहे, त्यामुळे त्याची तीव्रता कमी करण्यासाठी IRB आणि संबंधित प्रशासनाने त्या गॅसच्या टँकरवरती पाणी मारलं आणि त्याच्यानंतर हा प्रोपलिन जो गॅस आहे जो उर्वरित आहे, कारण या गॅसची गळती कालपासूनच सुरू आहे. आता जो उर्वरित गॅस ज्या या कॅप्सूलमध्ये तो पूर्णपणे बाहेर काढला जाणाऱ्या दुसऱ्या टँकरमध्ये भरण्याचं काम सुरू आहे. 2 टँकर या जो गॅस आहे त्याच्यातून भरले जातील अशी माहिती दिली. अजून 4 तास लागण्याची शक्यता वर्तवली जाते. हळूहळू गाड्या ज्या आहेत त्या पुढे सोडण्यात येत आहेत. अजूनही जो जुना मुंबई पुणे महामार्ग आहे त्या महामार्गावरची जी वाहतूक आहे ती संथ गतीने सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. रात्री 12 वाजेपर्यंत हे काम पूर्ण होणार असल्याची माहिती मिळते. कॅप्सूलमधील जो गॅस आहे तो इतर जो टँकर आहे त्या टँकरमध्ये भरल्यानंतर जो सांगाडा आहे हा जो अपघातग्रस्त टँकर आहे त्याचा सांगाडा हा बाजूला काढला जाईल. त्यानंतरच हा जो जुना मुंबई पुणे महामार्गावरची जी वाहतूक आहे ती पूर्णपणे नवीन मुंबई पुणे महामार्गावरती वळवली जाईल. मी सध्या ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी सुद्धा आपण पाहिले तर मागच्या बाजूला जो बँगलोर हायवे त्या बँगलोर हायवेवरती सुद्धा जी अवजड वाहने त्यांना थांबवण्यात आले. ST महामंडळाच्या गाड्या सुद्धा उर्स टोल नाक्याच्या अलीकडच्या बाजूला थांबवण्यात आले. त्यानंतरच रात्री 12च्या दरम्यानच जोपर्यंत पूर्णपणे जी महामार्गावरची जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेकडून सूचना येत नाही तोपर्यंत ही वाहतूक पुढे सोडली जाणार असल्याची माहिती मिळते. रात्री 12 वाजण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. त्यानंतरच तो टँकर बाजूला केला जाईल आणि नंतरच ही वाहतूक पूर्णपणे सुरळीत करण्यात येण्याच्या सूचना प्रशासनाच्या वतीने देण्यात येणार आहेत. सध्या ज्या टँकरवरती पाण्याचा मारा केला गेल्यानंतर त्याची तीव्रता कमी करण्यात आली, जेणेकरून कुठलीही दुर्घटना घडू नये ही खबरदारी घेण्यात आली आहे. आणि त्यानंतर जे 2 टँकर मागवले त्या टँकरमध्ये हा जो प्रोपलिन गॅस आहे तो भरला जातो, कारण त्याची आता तीव्रता कमी झाली.
बरोबर.
त्यानंतर हा टँकर पूर्णपणे खाली झाल्यानंतर त्याची तपासणी केली जाईल आणि मगच हा टँकर पुन्हा सुरळीत करण्यात येईल आणि तो महामार्गावरून बाजूला केला जाणार आहे. याला 4-5 तास लागण्याची शक्यता सुद्धा वर्तवली. त्यामुळे एकूणच काहीतरी.
बरोबर आहे सूरज, सध्या 26 तास उलटून गेलेले आहेत आणि अजून किती कालावधी लागतो ही वाहतूक सुरळीत होण्यासाठी हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मात्र तोपर्यंत अडकलेल्या प्रवाशांचे हाल हाल होताना आपल्याला दिसत आहेत. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.